वैकुंठवासी ह.भ.प. गंगाराम महाराज लक्ष्मण ठाकरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ कुस्त्यांचे जंगी सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. जय हनुमान तालीम संघ ठाकूरपाडा यांच्या वतीने या कुस्त्यांच्या महासंग्रामामध्ये अनेक कुस्तीगिरांनी आपला सहभाग नोंदवला. संपूर्ण भिवंडी तालुका व परिसरातून व जिल्हाभरातून अनेक कुस्तीगिरांनी या कुस्ती स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच या कुस्तीच्या आयोजनामध्ये अनेक लोकांनी ठाकूरपाडा येथील सर्व तालीम संघाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेऊन ही कुस्ती स्पर्धा पार पाडली. यावेळी या कुस्ती स्पर्धेला अनेक मान्यवरांनी देखील भेटी दिल्या व मोठ्या संख्येने या कुस्ती स्पर्धेला उत्साह व प्रतिसाद देखील मिळाला.
ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर ठाणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून कुस्ती वाढवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत सर्वांनी शेवटची महाराजांची व्हिडिओ पाहिली असेल, म्हणजे यमाला सुद्धा आव्हान केला कुस्तीचा दंड वाजवून, असं या कुस्तीवर अजरामर असं प्रेम करणारे आमच्या सर्वांचे वस्ताद आणि खरोखर कुस्ती क्षेत्रामध्ये असतानाच हरिभक्त पारायण म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि पहिलं कीर्तन आम्ही आमच्या कोनगावमध्ये ठेवलं आणि तेव्हापासून महाराज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तम असे कीर्तनकार झाले आणि सर्वांना कुस्ती आणि वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. मागच्या वर्षी ठाणे जिल्हा तालीम संघाच्या चाचणी स्पर्धेमध्ये शेवटचं स्पर्धा होती, त्या स्पर्धेला महाराज आवर्जून उपस्थित राहिले. तेव्हापासून वर्ष कधी गेलं हे आम्हालाही समजलं नाही. नुसतं सरवली गाव, ठाकूरपाडा गावावरच शोकाकुल किंवा शोकाकुल झालं असं नाही, तर संपूर्ण कुस्ती परिवार, वारकरी संप्रदाय सुद्धा शोकाकुल झाला. आणि महाराज अजरामर राहिले पाहिजे, त्यांनी केलेले कार्य सुरू राहिले पाहिजे, म्हणून डबल कोकण केसरी दीपक ठाकरे आणि त्यांचे पुतणे विनोद ठाकरे, सरपंच सचिन ठाकरे याच हप्त्यामध्ये विनोद वसंत ठाकरे यांच्या घरी हरिनाम सप्ताह झाला. कालच त्या सप्त्याचं काल्याचं कीर्तन झालं आणि आज त्यांचे काका आमचे सर्वांचे वस्ताद महाराज गंगाराम ठाकरे यांचं सकाळपासून सर्व विधीचा कार्यक्रम आटपून कीर्तन ठेवून महाराज जगन्नाथ महाराज पाटलांचं कीर्तन होतं, दुपारी जेवण झालं, आता स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारची स्पर्धा त्यांनी या ठिकाणी भरवलेली आहे. आणि खरोखरच या परिसरामध्ये जी कुस्तीची परंपरा काही कालावधीमध्ये स्पर्धेची बंद झालेली होती, ती महाराजांच्या स्मृती दिनानिमित्त पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. ही अशीच परंपरा सुरू राहील याबद्दल तील मात्र अशी शंका नाही. या स्पर्धेसाठी ठाणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे खजिनदार, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि महाराजांचे सहकारी सुरेशदादा पाटील आलेले आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय दयानंदजी चोरगे साहेब, या शिवछत्रपती पुरस्कार विजेते चैनूदादा लोखंडे, त्याचबरोबर आमचे वस्ताद यशवंतबाबू कराळे, कल्याण डोंबिवली कुस्ती संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे कार्यकारी सदस्य, आमचे सर्वांचे लाडके बापू, त्याचबरोबर सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि या परिसरातील, या पंचक्रोशीतील, या भिवंडी तालुक्यातील कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी नाव लौकिक केलेले ते सर्व मान्यवर या ठिकाणी पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आहेत, लाभलेले आहेत. या सर्वांचा सन्मान करावा असं मी हरिभक्त पारायण अशोकदादा ठाकरे, दीपक ठाकरे आणि आकाश ठाकरे यांना विनंती करतो.
तिथे पुन्हा जाता नाही. हा, ओके. चला ना, मागे सरका ना. नवनाथ सुतार यांना टाके आणि हजार त्यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्ताने मुंबई संघातून निवड झाल्यानंतर संपूर्ण प्रतीक भंडारी, आम्ही त्याला लाडाने पप्प्या म्हणतो, महाराष्ट्राला मेडल देणारा, शालेय स्पर्धा गाजवणारा असा प्रतीक भंडारी पटामध्ये घुसण्याचा प्रयत्न.
अनेक.